शिखरवर. जबरदस्त असं शिखर आहे. शिवशिखर आहे पण मी म्हणतो, कैलास शिखर आहे पण मी म्हणतो, जबरदस्त असं हे शिखर आहे. सह्याद्रीचं कैलास शिखर म्हणून ओळख सांगितली तरी चालू शकते. जबरदस्त असा हा नजारा आहे, तुम्ही पाहू शकता पुढे. रोयदा शिखरावरून तारामती शिखर पुढे आणि तारामती शिखरालगच असलेलं कोकणकडा, भटक्यांची पंढरी अशी ओळख असलेले हा हरिश्चंद्रगड कोकणकडा आहे. हरिश्चंद्रेश्वर मंदिर त्या साईडला आहे पुढं. या ठिकाणी खाली शेंडी सुळका आहे, माकडनाळ आहे, भवानीधार. जबरदस्त असा हा परिसर आहे, तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून पाहू शकता. कोकणकडा नळीची वाटे इथं, कलाडगड आहे पुढं, AMK सुद्धा गड दिसतात इथं पुढच्या साईडला. जबरदस्त. पहिलं आपण या साईडला जाऊ. पहिलं हरिश्चंद्रगड कोकणकडा, हरिश्चंद्रगड तारामती शिखर पुढच्या साईडला. जबरदस्त उंच आहेत, महाराष्ट्रात 3 नंबर उंच आहे. बालकिल्ला डोलारपाटीचा परिसर आहे. कोंबड किल्ला पण या ठिकाणी दिसतो. उंच उंच पर्वतरांग आहे. खेरेश्वरचा काय भाग आहे, पिंपळगाव जोगा, काळू वॉटरफॉल या ठिकाणी खाली अप्रतिम. पहा हाटकेश्वर, सिंदोळा किल्ला, भैरवगड, टिवई टेकडी असेल, निमगिरी, बोरगिरी, जबरदस्त वनदेव शिखर सुद्धा लक्ष वेधून घेते. नाणेघाटाचा काही भाग, भैरवगड आहे इथं जबरदस्त कुशीमध्ये सह्याद्रीच्या. इथं फांगुळ गावाने मोरोशी या ठिकाणी या साईडला आहे वालिवरे. चला पहा, ह्या साईडला तुम्ही पाहू शकता वालिवरे गाव आहे. अजस्र अशी सह्याद्री पर्वतरांग आहे. पहा, आजा डोंगर असेल, सीतेचा डोंगर असेल, कलाडगड, कळसुबाई शिखर आहे पुढच्या साईडला. अप्रतिम रतनगड असेल, साधन दरी असेल, जबरदस्त लक्षवेधी परिसर आहे. पहा, धन्यवाद.